मगाशी मारुतराव आपण उल्लेख केला, माननीय शिंदे साहेबांच्या काळात खरोखर निधी मोठा या तालुक्यात आला आणि ज्यांची टेंडर झाली त्या टेंडर होत असताना कोण तो वाळे, हा वाळेच ना, संदीप वाळे, वाळे बाकी या ठिकाणी काय झाला, वाळच नाही, त्यांनी बाकीच्यांना वाळवलं. झालंय काय की या तालुक्यातील आमदारांना भेटायला जात असताना चिठ्ठी कोणाची लागते आता? संदीप वाळेंची. तुम्ही मला एक सांगा का एखाद्या माणसाला भेटायला जात असताना माणूस काय म्हणतो का साहेब तुमची चिठ्ठी द्या की ती चिठ्ठी दिली खाली तर माझं काम होईल. परंतु आज चिठ्ठी कोणाची लागते भेटायला, आमदारांना भेटायला चिठ्ठी कोणाची लागते तर वाळेची चिठ्ठी लागते. असा हा प्रकार या तालुक्यामध्ये चाललेला आपल्याला पाहायला भेटतोय.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.